कवलापूर विमानतळाचा प्रवासी वाहतूक तसेच कृषी उड्डाण 2 या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत समावेश करण्यासाठी खासदार संजयकाका पाटील यांनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री माननीय श्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची दिल्लीमध्ये घेतली भेट. कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील विमानतळाचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच या विमानतळाचा केंद्र सरकारच्या कृषी उड्डाण स्कीम 2 मध्ये समावेश करून प्रवासी वाहतुकीसोबत जिल्ह्यातील उत्पादित होणारी कृषी आणि फलोत्पादने इत्यादींची वाहतूक असा दुहेरी वापर कवलापूर विमानतळाचा करता येईल अशा मागणीचं निवेदन खासदार संजयकाका पाटील यांनी केंद्रीय मंत्री श्री ज्योतिरादित्य सिंधिया यांची भेट घेऊन दिलं व विमानतळाबाबत आग्रही भूमिका मांडली. कवलापूर येथे विमानतळ झाल्यास सांगली जिल्ह्यातील द्राक्ष, बेदाणं, डाळिंब, हळद व इतर कृषी उत्पादने देशभरात पोहोचविण्यास मदत होईल. सांगली जिल्ह्यातील तरुण शेतकरी शेतीमध्ये क्रांती करण्याचं स्वप्न उराशी बाळगून आहेत. त्याचा उत्पादित माल देशभरात जलद पोहोचवण्यास मदत होईल. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होईल. तसेच कृषी प्रक्रिया उद्योजकांच्या व्यवसाय वाढीस चालना मिळण्यास मदत होईल. कृषी उत्पादनासोबतच प्रवासी वाहतूक देखील देशभरातील विविध शहरांशी जोडली गेली. सांगलीचे कनेक्टिव्हिटी वाढेल. सांगलीकरांचा प्रवास सुलभ होईल. नवनवीन उद्योग सांगलीत येतील. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होऊन सांगलीचे देशभरात नाव उंचावेल. या मागणीकरता वेळी माझेसोबत केंद्रीय पंचायत राज मंत्री श्री कपिल पाटील व माननीय खासदार श्री संजीव नाईक उपस्थित होते.